महाराष्ट्र लोणारी महासंघ च्या वतीने आज आझाद मैदानावर एक मोठं डेलिगेशन, म्हणजे जवळजवळ 7-8 हजार लोक तिकडे आलेली आहेत. आम्ही आज त्यांची भेट घेतली आणि त्यांची भेट घेतल्यावर पडळकर साहेबांनी, म्हणजे गोपीचंदजी पडळकर साहेब आणि त्यांची सर्व मंडळी, आम्ही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी चर्चा केली आणि त्यांची जी मागणी होती की आर्थिक विकास महामंडळ समाजासाठी, लोणारी समाजासाठी स्थापन करावं आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मान्य केलं की लवकरच त्यांचं आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येईल. आणि
विष्णुपंत दादरे.
विष्णुपंत आगळे दादरे या नावाने ते लवकरच, विष्णुपंत दादरे या नावाने लवकरच ते आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येईल.
दादरे.
बोला. अरे बोला.
आज राज्यातून लोणारी समाजाचं एक मोठं शिष्टमंडळ मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे. सातत्यानं लोणारी समाजाची मागणी आहे. पूर्वी मिठागराचे व्यवसाय होते, ते आता व्यवसाय पूर्णपणे बंद पडलेले आहेत आणि मग गावगाड्यात राहणारा लोणारी समाज हा स्वकष्टावरती, मेहनतीवरती उभा राहण्याचा प्रयत्न करतोय. सत्तेचं जोपर्यंत विकेंद्रीकरण होत नाही तोपर्यंत छोट्या छोट्या समाज घटकाला न्याय मिळत नाही, ही भूमिका आम्ही सातत्यानं राज्य सरकार समोर मांडतोय. मागच्या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि ओबीसी मंत्रालयाचे मंत्री माननीय अतुल सावे साहेब यांनी रामोसी समाजासाठी राजे उमाजी नाईक महामंडळ, वडार समाजासाठी पैलवान मारुती चव्हाण महामंडळ, गुरव समाजासाठी वेगळं महामंडळ, लिंगायत समाजासाठी महात्मा बसवेश्वर महामंडळ आणि नाभिक समाजासाठी एक महामंडळ अशी महामंडळ निर्माण केली. आणि त्याच धर्तीवरती लोणारी समाजाचं विष्णुपंत दादरे जे खूप मोठे समाजसेवक होते, ज्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये फार मोठं काम उभा केलंय, त्यांच्या नावानं लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावं अशी गेल्या अनेक वर्षांपासूनची लोणारी समाजाची मागणी आहे. आज जेव्हा सर्व समाज आझाद मैदानावरती आला तेव्हा माननीय अतुल सावे साहेबांच्या नेतृत्वात माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांना आम्ही भेटलो आणि माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांनी या खात्याच्या सचिव माननीय विनीता सिंगल मॅडम यांना आदेशित केलेला आहे की येणाऱ्या कॅबिनेटमध्ये लवकरात लवकर हा प्रस्ताव मंजुरीसाठी आणावा. मी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय आणि अतुल सावे साहेबांचं.